विकासाची गंगा कायम तेवत ठेवणार अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील. मॅकेनिकल व्यवसाय असोसिएशन, वाल्मिकी आवास, शिवाजी हाऊसिंग सोसायटीमध्ये प्रचार बैठक. गेल्या काही वर्षांपूर्वी SANGLI शहरासह संपूर्ण विधानसभा मतदारसंघात विकासाची एक गंगा कायम ठेवणारे काम माजी मंत्री कैलासवासी मदन पाटील यांच्या पश्चात अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी केली आहे. म्हणूनच सगळ्यांच्या आशीर्वादाने शहराबरोबर ग्रामीण भागातील विकासाची गंगा कायम ठेवण्यासाठी एकदा जयश्री मदन पाटील यांनाच मोठ्या मताधिक्यानं निवडून देऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवा असं आवाहन SANGLI येथील मेकॅनिकल व्यवसाय असोसिएशनच्या बैठक प्रसंगी किशोर शहा यांनी केलं आहे. SANGLI विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेकॅनिकल व्यवसाय असोसिएशन, वाल्मिक आवास, SANGLI साखर कारखाना परिसर, शिवाजी हाऊसिंग सोसायटीमधील नागरिकांशी संवाद साधून येथील अडचणी जाणून घेतल्या. मेकॅनिकल व्यवसाय असोसिएशनच्या वतीनं जयश्री मदन पाटील यांचं जंगी स्वागत करून जाहीर पाठिंबा दिला. तसेच शिवाजी हाऊसिंग सोसायटीमधील नागरिकांनी एक महिला आमदार जर विधानसभेवर जात असेल तर आपण सर्वांनी मिळून शिवाजी हाऊसिंग सोसायटीमधून प्रचंड मताधिक्य देऊ असा यावेळी निर्धार करण्यात आला. जुना बुधगाव रोड लगत असणाऱ्या वाल्मिक आवासमधील नागरिकांशी संवाद साधून येथील अडचणी जाणून घेतल्या. वाल्मिक आवासमधील नागरिकांच्या कुटुंबियांना जो आधार दिला तो मदन भाऊंनी दिलेला होता. भाऊंच्या पश्चात आमचे कुटुंब कधीही येथील नागरिकांना विसरणार नाही असं प्रतिपादन जयश्री मदन पाटील यांनी केलं आहे. यावेळी सोनिया पाटील, युवा नेते हर्षवर्धन पाटील, किशोर शहा, नगरसेविका शुभांगी साळुंखे, विनोद पाटील, रणजित पाटील, आनंदा लेंगरे, हेमंत उर्फ बंडू पाटील, महेश साळुंखे, प्रतीक पाटील, राहुल पाटील, अरुण पाटील यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. Bureau report, SBN Marathi, Sangli.